राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आता आपली जी शेळी जनली तिचा दूध निघत आहे कवळा, म्हणजे बकराली बारीक बारीक बकरा तर खपत नाही. मग त्या कवळ्या दुधापासून आहे ना एक पदार्थ बनवतात आमच्या गावरान भागात, तो म्हणजे खरूज. तर खरूज हा आमचा गावरान शब्द आहे मित्रांनो, आणि त्याला काही भागामध्ये खरूजही म्हणतात ती, आणि दुसऱ्या भागात वेगळं नाव असेल तर त्या काय नाव आहे ना ते आपण कमेंटद्वारे कळवायचं मित्रांनो. आता शेळीचा दूध मला ना मित्रांनो एकदम आयुर्वेदिक आहे, आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे, आणि कवळा दूधसुद्धा एकदम भारी राहतं मित्रांनो. तर प्रत्येक म्हणजे शेळीचाच नाही तर म्हैस असो गाय असो चार पाच दिवस त्या कवळा राहत आहे दूध, मग त्याची खरवस म्हणजे खरूज. तर मग मित्रांनो ती आज आपण बनवणार आहेत, ती कशा पद्धतीने बनवायची ना ते आम्ही आज आपल्याला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर तिच्यात गुळही टाकीतात, साखरही टाकीतात, पण जास्त करून गुळ वापरतात, पण आपण साखर टाकून ती बनवणार आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो विशेष करून असा का आपलं चार हजार सबस्क्रायबर झालं, आपण सगळ्यांनी भरपूर सपोर्ट सहकार्य केला, तर मित्रांनो याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, मनपूर्वक आभारी आहे. आमच्या गावरान माणसाला आपण चांगला सपोर्ट देतात आणि मित्रांनो असा सपोर्ट पुढे असावा, शेवटपर्यंत राहू द्या. तर मित्रांनो चला आज आपण कवळ्या दुधापासून शेळीच्या खरवस म्हणजे आमच्या गावरान भागातील खरूज हा पदार्थ बनवणार आहेत. तो कसा बनवतो आम्ही तो आपल्याला मी दाखवतो. आणि तो पदार्थ ना विशेष करून मित्रांनो पहिल्या दिवशी जर बनवला ना पहिल्या दिवसाच्या दुधाचा तो लय आयुर्वेदिक राहतो, कारण बराच सासेचा दूध राहत आहे, गायच्या दुधापासून म्हशीच्या दुधापासून या एवढ्या म्हणजे प्राण्यांच्या दुधापासून बनतात. तर चला आज आता आपण बनवू खरवस खरूज. तर मित्रांनो हे पहा, ह्या कवळा दूध आहे शेळीचा, जवळजवळ तांब्याभर आहे, थोडा कमी आहे तांब्याला. आणि हा कवळा दूध आपण काढला होता शेळीचा, कारण मग बकऱ्याला खपत नाही ना, मग कासा ठेवून जमत नाही त्या दूध. तर मग ह्या दुधापासून आता जी खरोज आपण बनवणार आहेत ना ती कशा पद्धतीनं ना हे आम्ही ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतो. तर चला आता ह्या दूध आहे ना आपण या टोपामध्ये गाळून होतो, कारण गाळून का वाचा लागत आहे मित्रांनो, तर त्याच्यात केस बीस राहतं दूध काढताना किंवा घाण, मग गाळणं गाळून घ्यायचा चांगला. तर आता गाळणं गाळून घ्यायचं काम चालू आहे. याच्यात गुळही टाकलं तरी जमत आहे मित्रांनो, आणि साखर साखरही टाकलं तरी जमत आहे, पण आपण गुळाना भारी होते, पण आपण साखरच वापरणार आज. तर आम्ही बारीक होतो ना जम खाया जायचो लोकांच्या इकडं, जनावरं म्हणजे म्हैस काही जनली ना, तर आता आपण शेळीची बनवतो ही. तर मोठ्याले बकरा झालो ना मित्रांनो, ह्या दूधही नाही वाटे येणार, पण आता ते बारीक बकरले खपत नाही ना एवढा. तर चला आता त्या दूध ठेवू चुलीवर. तर मित्रांनो हे पहा आता चुलीवर दूध ठेवलं आहे, चांगला मस्तपैकी जाळ करून घ्यायचा. आणि त्या दूध आहे ना मित्रांनो, मग आता कवळा राहत आहे चार पाच दिवस ना, मग त्या तवास त्या फुटत आहे. मग आता आहे ना त्यात हळूहळू आपण साखर टाकून घेऊ, जेवढे आपले लागेल ना पुढं तर साखर टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आता दुसरा काहीच टाकायला नाही लागत मित्रांनो. आणि शेळीचा दूध हे एकदम आयुर्वेदिक राहते आपल्या गायचा शेळीचा. तर हे पहा आता मित्रांनो ही खरवस आता दुधाला उकळी आली लगेच त्या गट होत चालेल.
आणि मित्रांनो हे ना सारखं हलवीत राहायला लागत आहे, सारखं एकदम असा सारखा हलवीत राहायला लागत आहे, कारण कसं आहे त्या लगेच घट होत चालत आहे ना. तर आता ही गावरान भागातले आमचा हा पदार्थ खरवस खरूज हे आपण बनवतोय मित्रांनो. तर पाहत राहा मित्रांनो कशी बनवते ती. याच्यापासून काही वड्या बनवतात मित्रांनो, पण त्या वड्याने आपण सर्वसाधारण अशी बनवू. तर हे पहा मित्रांनो, एक सारखा जाळ आणि एक सारखा हलवीत राहिला ना, तर हे पहा लगेच दूध आता घट होत आलाय, एकदम असा म्हणजे घट होत येईल आणि एकदम असा घट मस्तपैकी होईल. हे पहा एकदम मस्त उकळी आली आणि मस्त आपली खरवस तयार होते, एकदम छान लागते मित्रांनो. पण शक्यतो करून आहे ना गुळातच भारी होते, साखरात नाही चांगली होत. गुळ होता आपल्याकडं पण तो थोडा होता, मग आपण गुळ थोडाच वापरला आहे फक्त दूध फुटायसाठी. गुळ जर वापरला ना दूध पटकन फुटत आहे, साखरानं फुटत नाही पटकन, म्हणजे गट होत नाही पटकन. तर सारखी हलवीत राहायला लागते, खाली लागत आहे ना मित्रांनो. तर अजूनही आमच्या गावरान भागामध्ये ही संस्कृती आहे, मस्त हे पदार्थ बनवते ती. आणि जर एखाद्याची म्हैस जर जनली तर मग जास्त दूध राहत आहे, मग अनेक पोरं सोरले खाया बोलतात, भरपूर असा ह्या मस्त राहत आहे दूध मित्रांनो. चिक म्हणतात त्याला नाही का, कवळा दूध. तर हे पहा मित्रांनो, आता आपली खरवस म्हणजे खरूज एकदम तयार झाली. आता हे पहा थोडासा पातळ राहिला या, याला कारण काय मित्रांनो सांगू का, आता शेळी दोन तीन दिवस झालं जनली होती, मग दूध थोडा निभार होत आला या, आणि पहिल्या दुसऱ्या दिवसाचा दूध आहे ना या पटकन घट होत आहे, पण आता थोडा दूध निभार होत आलता. आता शेळीचा दूध ह्या मित्रांनो आयुर्वेदिक राहते आपल्याला तर माहीतच आहे, रानामध्ये बारा वनस्पती खाते, गोमतीर दूध एकदम असं आयुर्वेदिक राहतं. हे पहा आता आपली खरवस तयार झाली, बासुंदीसारखी एकदम झाली, हे पहा एकदम बासुंदीसारखी झाली. तर आता हे आपण म्हणजे खाऊ मित्रांनो. आता खायला म्हणलं ना ही पियास लागेल थोडीशी मित्रांनो, कारण ना आता ही बरीच म्हणजे पातळ झाली हे पहा, आणि अजूनही थोडीशी घट झाली असती, पण मग जास्त हलवीत राहिला असतं मग ते जळायचा बी वाटत आहे ना. चला आता आपण खाऊन घेऊ ही खरवस. हा एक नवीन पदार्थ मित्रांनो, आता आपल्याकडे बनतात का नाही मला माहीत नाही, पण आमच्या गावात भागामध्ये ना कंपल्सरी जनावर जाणला का मग गाय म्हैस शेळी मग त्या जास्त दूध राहत आहे, मग काही त्या वासराला किंवा म्हशीचा पारडो असेल शे शेळीचा बकरू त्याला काही खपत नाही ना, मग कवळा दूध एवढा देऊन जमत नाही ना, मग त्याची बनवतात मित्रांनो. हे पहा. तर आता आहे ना दोस्तांनो एखाद्या वाटीमध्ये घेऊ काढून आता पियाला आपण. आणि मित्रांनो ही थोडीशी आपली पातळ झाली ना, तर जर कधी दूध थोडा पातळ असेल ना तर याच्यात थोडा रवा टाकला, तांदळाचा पीठ टाकला ना आणि त्या शिजून घेतलं ना याच्यात तरी चालतं बरं का. आता हे पाहिजे मस्त अशी खिरीसारखी तयार झाली आपली. तर अजून चव काय घेतली नाही म्या, फक्त आपल्याला बनवून दाखवले. तर मग पाहू आता. तर मित्रांनो आता थोडी पिऊन पाहू आपण. हा बरं कशी लागते? एकदम मस्त मित्रांनो, एकदम बासुंदी खास एकदम. तर मित्रांनो हिला ना लय भारी चव राहते. तर मित्रांनो अशा प्रकारे कवळ्या दुधापासून पटकन होणारा हा आपला खरवस हा पदार्थ म्हणजे खरूज तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला. कारण तो पटकन होतो मित्रांनो, त्यात काही जास्त टाकायची गरज नाही, काय नाही. आणि मग तो पटकन झाल्यामुळं मित्रांनो आपला व्हिडिओ पटकन झाला, जरा बारीकच व्हिडिओ झाला. तर चला मित्रांनो, एक एक नवीन नवीन कॉन्टॅक्ट नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी बनवतोय. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत एवढं, आणि पुन्हा उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना भेटणार आहे ती. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद सगळ्यांनी.